सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. अभिनेता सैफ अली खानवर चाकूने हल्ला, हल्लेखोराने सैफ अली खानवर केले सहा वार. बातमी येत आहे bureau report D S P news live मधून. बॉलिवूड अभिनेता आणि छोटा नवाब सैफ अली खान याच्यावर मध्यरात्री हल्ला करण्यात आला, त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. सैफ अली खानच्या वांद्र्यातील घरी चोरीच्या उद्देशाने शिरलेल्या अज्ञात व्यक्तीने त्याच्यावर हल्ला केला आहे. या हल्ल्यात सैफ अली खानला गंभीर दुखापत झाली आहे. यानंतर त्याला लीलावती रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. नुकतीच त्याच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली. सैफच्या घरातील मोलकरणीने जेव्हा चोराला पाहिले तेव्हा तिने आरडाओरडा करण्यास सुरुवात केली. आवाज ऐकून झोपेत असलेला सैफ अली खान तिथे आला आणि त्याच क्षणी चोराने त्याच्यावर धारदार चाकूने हल्ला केला. मध्यरात्री अडीच वाजताच्या सुमारास ही घटना घडली. सैफ अली खानवर नक्की चाकू हल्ला कसा झाला आणि त्यानंतर काय घडलं हे आपण दहा मुद्द्यातून जाणून घेऊयात. चाकू हल्ला कसा झाला आणि त्यानंतर काय झालं? तर अभिनेता सैफ अली खानवर मध्यरात्री अज्ञात व्यक्तीकडून चाकू हल्ला करण्यात आला. मुंबईच्या वांद्र्यातील निवासस्थानी सैफ अली खानवर हा हल्ला करण्यात आला. काल रात्री उशिरा एक अज्ञात व्यक्ती सैफच्या घरामध्ये शिरला अशी माहिती पोलिसांनी दिली. अज्ञात व्यक्तीला पाहून घरातील मोलकरणीने आरडाओरडा सुरू केला. मोलकरणीने आरडाओरडा केल्याने सैफ अली खानला जाग आली. यानंतर सैफ अली खानची अज्ञात व्यक्तीसोबत झटापट झाली. या झटापटीत सैफ अली खानवर सहा वार करण्यात आले. या हल्ल्यात सैफच्या शरीरावर दोन मोठ्या जखमा झाल्या. त्याच्या मणक्यालाही दुखापत झाली. मध्यरात्री साडेतीन वाजता सैफला लीलावती रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. जखमा गंभीर असल्याने सैफ अली खानवर शस्त्रक्रिया करण्यात आली. मुंबई गुन्हे पोलीस शाखेकडून तपास सुरू करण्यात आला. दरम्यान सध्या मुंबई गुन्हे पोलीस शाखा या घटनेचा तपास करीत आहे. सैफच्या घरात शिरलेला चोर हा लिफ्ट किंवा इमारतीच्या मुख्य लॉबीमधून सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद झाला नाही. त्यामुळे इमारतीच्या स्टाफमधूनच तो चोर बारा मजले चढून गेला असावा अशी शक्यता अधिकाऱ्यांनी वर्तवली आहे. चोरांनी सर्वात आधी घराच्या मागे असलेल्या मोलकरणीच्या रूममध्ये प्रवेश केला. तिथे स्टाफसोबत धक्काबुक्की केल्यानंतर त्याने स्वतःला मुलांच्या खोलीमध्ये बंद करून घेतले. मात्र सैफवर चाकू हल्ला केल्यानंतर तिथून पळ काढण्यात तो यशस्वी ठरला. इमारतीच्या मागच्या बाजूची सुरक्षा भिंत फारशी उंच नसून तिथे फक्त एकच वॉचमन असल्याचंही तपासामध्ये निदर्शनास आले आहे.